महाराष्ट्र राज्याला आतापर्यंत अनेक रत्न प्राप्त झालेले आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्याला एक रत्न असा प्राप्त झाला जे म्हणजे फक्त महाराष्ट्र राज्यापुरता नव्हे, भारत देशापुरता नव्हे, तर अख्ख्या जगात प्रसिद्ध आहे. आभाळ एवढा कर्तृत्व असूनही कणभरही अहंकार नसलेले नेतृत्व म्हणजे छत्रपती shivajimaharaj. छत्रपती shivajimaharaj हे शूरवीर, बुद्धिमान, लोककल्याणकारी, नीतिमान राजे होते. छत्रपती shivajimaharaj यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी येथे झाला. महाराजांनी आपल्या वयाच्या 15 व 16 वर्षापासूनच आपल्या जीवनात एक मोठा संघर्ष सुरू केला. महाराजांनी आपल्या स्वतःच्या हिंमतीवर, आपल्या स्वतःच्या ताकदीवर, आपल्या स्वबळावर सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आपला स्वराज्य निर्माण केला. महाराजांनी आपल्या स्वराज्यात कधीही कोणत्याही जाती धर्माचा अपमान केलेला नाही किंवा महाराजांनी आपल्या स्वराज्यात कधीही कोणत्याही जाती धर्मामध्ये भेदभाव केलेला नाही. महाराजांच्या काळात सर्व जाती धर्मांच्या लोकांना समान न्याय मिळायचा. महाराज शिवराय फक्त मराठा समाजाचे नसून, महाराष्ट्र राज्याचे नसून भारत देशातील प्रत्येक जाती धर्माचे लोकांचे राज्य आहे. ज्याप्रमाणे बाकी धर्माचे जातीचे लोक महाराजांच्या सेनेत होते, त्याचप्रमाणे एक मोठ्या प्रमाणे मुस्लिम समाजातील लोकसुद्धा महाराजांच्या सेनेत कार्यरत होते. महाराजांचे अनेक मुस्लिम मावळे सुद्धा होते. महाराजांनी कधीही कुराणाचा अपमान केलेला नाही. महाराजांनी कधीही कोणतीही मस्जिद पाडलेली नाही. महाराजांनी नेहमीच धार्मिक धर्मग्रंथ, धार्मिक स्थळे, स्त्रिया व लहान मुलांचा आदर केलेला आहे. मग ती स्त्री कोणीही असो, आपल्या स्वराज्याची असो किंवा शत्रूच्या घराण्यातली, छत्रपती shivajimaharaj नेहमी स्त्रियांचा आदरच करायचे.
शत्रू पक्षाचे महिलांचा सन्मान करणं ही गोष्ट एक उच्च श्रेणीची नैतिकता आहे. आणि ज्यांना ज्यांना स्त्रियांवर अन्याय केला त्याला छत्रपती shivajimaharaj यांनी कठोर शिक्षा केलेली आहे. मासाहेब जिजाऊ छत्रपती shivajimaharaj यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे होते. ते तोरणा किल्ला जिंकणे असो, अफजल खानाचा वध असो, आग्रा येथून सुटका असो, राज्य अभिषेक असो की मग कोणतीही गोष्ट, कार्यप्रसंगी छत्रपती shivajimaharaj यांनी नेहमीच मासाहेब जिजाऊंचा सल्लाच घेतलेला आहे. यातून स्पष्ट होते की स्वराज्यातील निर्णय प्रतिक्रियेत महिलांचा सहभाग होता. स्त्री सुद्धा बुद्धिमान आहे, हिम्मतवान आहे, कर्तृत्ववान आहे, यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा दृढ विश्वास होता. महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये स्वराज्याच्या निर्णय प्रतिक्रियेत महिलांना सुद्धा सामील केलेला होता. त्याचप्रमाणे महाराजांच्या कार्यकाळात शेतकरी, शेतमजूर, गरीब जनता सर्व आनंदित राहायची. आपला शेतकरी जगला पाहिजे याकरिता किंवा शेतकऱ्यांवर कोणत्याही प्रकारे अन्याय झाला नाही पाहिजे व कोणत्याही संकटात शेतकरी येऊ नये. जर शेतकऱ्यावर संकट आला तर त्यातून शेतकरी कसा बाहेर निघू शकते याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कार्यकाळात शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबविलेल्या आहे, ज्यामुळे महाराजांच्या कार्यकाळात शेतकरी नेहमीच खुशी आणि आनंदित राहायचा. त्याचबरोबर शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब जनता, युवा, महिला नेहमीच महाराजांच्या काळात सुखी राहायचे. त्याचमुळे आज छत्रपती shivajimaharaj यांना जाऊन कित्येक वर्ष झाले तरी छत्रपती shivajimaharaj हे अख्ख्या जगावर राज्य करत आहे व छत्रपती shivajimaharaj.